डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाप्पा ऐकलेत का? सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिका गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आहे. गणेशोत्सवामध्ये त्या त्या काळामध्ये वाजली जाणारी गाणी हा चर्चेचा विषय आहे. याच गाण्याचा आधार घेत दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती एकूणच सगळ्या परिस्थितीवरती केलेले भाष्य. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाप्पा ऐकलेत का, अर्थात उंदीर गणपतीला विचारतोय. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाप्पा ऐकलेत का. कोथळ्यापासून पुतळ्यापर्यंत, कोथळ्यापासून पुतळ्यापर्यंत महाराज सगळेच शोषित आहेत. कोथळ्यापासून पुतळ्यापर्यंत महाराज सगळे शोषित आहेत. लाल लाल गुलाबी साडीवाल्या लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. लाल लाल गुलाबी साडीवाल्या लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मालवण किल्ल्यावरील पडलेला शिवाजी महाराजांचा पुतळा या संदर्भानं लिहिलेलं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कोथळ्यापासून पुतळ्यापर्यंत, कोथळ्यापासून पुतळ्यापर्यंत महाराज सगळेच शोषित आहेत. पुतळ्यापासून कोथळ्यापर्यंत महाराज सगळे शोषित आहेत. लाल लाल गुलाबी साडीवाल्या लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. लाल लाल गुलाबी साडीवाल्या लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. लाडक्या बहिणीही खुशीत आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पक्षांतराचा सुळसुळाट आहे. पक्षांतराचा सुळसुळाट आहे, निष्ठेचाही खुळखुळाट आहे. पक्षांतराचा सुळसुळाट आहे, निष्ठेचाही खुळखुळाट आहे. आलेले गेलेले आणि राहिलेले सगळ्यांचाच तळतळाट आहे. आलेले गेलेले आणि राहिलेले सगळ्यांचाच तळतळाट आहे. सगळ्यांचाच तळतळाट आहे. पक्षांतरावरती भाष्य करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. पक्षांतराचा सुळसुळाट आहे, पक्षांतराचा सुळसुळाट आहे, निष्ठेचाही खुळखुळाट आहे. पक्षांतराचा सुळसुळाट आहे, निष्ठेचाही खुळखुळाट आहे. आलेले गेलेले आणि राहिलेले सगळ्यांचाच तळतळाट आहे. आलेले गेलेले आणि राहिलेले सगळ्यांचाच तळतळाट आहे, सगळ्यांचाच तळतळाट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. मायलेकींच्या इज्जतीवर रात्रंदिवस घाला, मायलेकींच्या इज्जतीवर रात्रंदिवस घाला, कुणाची चिमणी गेली उडून, कुणी आवंडा गळीत गातोय पाखरा आजाद केले तुला, कुणी आवंडा गळीत गातोय पाखरा आजाद केले तुला. महिला अत्याचारावरती प्रकाश टाकणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. मायलेकींच्या इज्जतीवर रात्रंदिवस घाला, मायलेकींच्या इज्जतीवर रात्रंदिवस घाला, कुणाची चिमणी गेली उडून, कुणी आवंडा गळीत गातोय पाखरा आजाद केले तुला, कुणी आवंडा गळीत गातोय पाखरा आजाद केले तुला. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बाप्पा ऐकलेत का?
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.